लाडकी बहीण योजनेबद्दल सर्व महिलांकरिता एक आनंदाची बातमी आहे. तर आता लाडकी बहिणीमध्ये कोणताही प्रकारचा बदल झालेला नाही. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आताचे जे काही लेटेस्ट अपडेट इथं आलेले आहेत, तर यामध्ये ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत जो काही लेटेस्ट अपडेट इथं आलेले आहेत, तर उपयुक्त विषय अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की जे की आता लाडकी बहीण योजनेचे जे काही व्हिडिओच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारची जी काही इथे माहिती पोहोचवण्यात येत आहे. त्याचप्रमाणे कार्यालयाचे असे निर्देशास आले की ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत समाज माध्यमाकडून रील्स व्हिडिओद्वारे जे काही वेगवेगळी माहिती इथं प्रसारित करण्यात येत आहे, त्यामुळे लाभार्थी महिलेस जे काही जनतेच्या मनात गैरसमज इथं निर्माण होत आहे, त्यामुळे वेगवेगळ्या तर त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेमध्ये कोणत्याही प्रकारचा इथं बदल करण्यात आलेला नाही. तर लाडकी बहीण योजनेचे ज्या सर्व महिलांना पैसे इथे मिळालेले आहेत, त्या सर्व लाडक्या बहिणींना पुन्हा त्यांच्या खात्यामध्ये डिसेंबरचे पैसे लवकरच त्यांच्या खात्यामध्ये इथे जमा होईल. तर त्याबद्दलसुद्धा आपल्या चॅनलला अपडेट मिळेल, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर या अनुषंगाने जे काही आपणास कळून येते ते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जे काही अटी व शर्तीमध्ये तसेच योजनेमध्ये जे काही कोणत्याही कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. तर इथं तुम्ही बघू शकता जे की इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की या योजनेमध्ये आतापर्यंत कोणता बदल झालेला नाही. योजनेमध्ये कोणताही बदल झाल्यास जे काही प्रशासनाकडून आपणास कळवण्यात येईल. जर या योजनेमध्ये कोणत्या प्रकारचा बदल झाला तर सर्वात पहिले चॅनल तुम्हाला आपल्या चॅनलला अपडेट मिळेल. सदर योजनेचे जे काही चुकीच्या बातम्यांमुळे जे काही लाभार्थी व जनतेच्या मनात कोणत्याही प्रकारचा गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता हा जो काही इथं लेटेस्ट अपडेट व GRनुसार इथं तुम्हाला कळवण्यात आलेले आहेत. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व या संदर्भात जर तुम्हाला काही अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही अंगणवाडी सेविकेला भेट देऊन सुद्धा तुम्ही हवी असलेली माहिती घेऊ शकता. तर लाडकी बहीण योजनेबद्दल तुम्हाला आधी पैसे जर मिळालेले नसेल, तुमच्या बँक पासबुकला DBT link नसेल, आधार लिंक नसेल व कोणत्या कारणामुळे तुम्हाला पैसे जर मिळालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.